yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. पराभूत झालेल्यांनाच आमदारकी खासदारकी, कार्यकर्त्यांनो उचला सतरंजा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राजकारणात घराणेशाही काही केल्या संपत नाही. त्यामुळे आमदारकी खासदारकी आपल्याच घरात राहावी आणि कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलाव्यात अशीच व्यवस्था राज्यकर्त्यांनी केली आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार पराभूत झाल्या तरीही अवघ्या 8 दिवसात त्यांना राज्यसभेची खासदारकी देण्यात आली. बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे पराभूत झाल्या. आजवर त्यांनी आमदारकी मंत्रीपद भोगली. तरीही आपल्या विविध स्टाईलनं गल्लीपासून दिल्लीपर्यंत संबंध प्रस्थापित करून पुन्हा विधान परिषदेची आमदारकीची माळ गळ्यात घालून घेण्यात त्या यशस्वी ठरल्या आहेत. Solapur लोकसभा मतदारसंघातील पिंपरी चिंचवडचे भाजप कार्यकर्ते अमित गोरखे यांचं नाव होतं. मात्र आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली आणि ते पराभूत झाले. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जाणारे अमित गोरखे यांना देखील विधान परिषदेची आमदारकी मिळणार आहे. परिणय फुके, सदाभाऊ खोत हे देखील फडणवीस यांच्या जवळचे, त्यामुळे त्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची आज शेवटची मुदत आहे. त्यामुळे या सर्व जागा आमदार संख्येनुसार बिनविरोध केले जातील असं दिसतंय. त्यामुळे विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींना खूप कमी संधी विधान परिषद किंवा राज्यसभेवर दिली जाते. आपल्या जवळचे तसंच पराभूत झालेले तरीही त्यांनाच विधान परिषद, राज्यसभा आदींची आमदार खासदारकी दिली जाते. यामुळे राज्यकर्त्यांच्या या मनमानीमुळेच सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण होत आहे. दिल्लीचे नायब राज्यपाल विनय सक्सेना यांच्याविरोधात 2000 साली मेधा पाटकर यांनी ते गुजरात सरकारचे एजंट आहेत असा आरोप केला होता. या प्रकरणी सक्सेना यांनी मानहानीचा गुन्हा दाखल केल्यामुळे मेधा पाटकर यांना 5 महिने कारावास आणि 10 लाखांच्या दंडाची शिक्षा. उजनी धरणातील पाणी पातळीमध्ये संथ गतीनं वाढ. दौंडमधून येणारा पाण्याचा प्रवाह अवघा 1800 क्युसेक. धरणाची पाणी पातळी -41%. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत रहिवासी आणि उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी Solapur सेतू कार्यालयात महिलांची तोबा गर्दी. आषाढी वारीसाठी एसटी महामंडळ पंढरीकडे सोडणार तब्बल 5000 बसेस. सोलापुरात दर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं होणार प्रिसिजन वाचन अभियान.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
सोलापुरात 12 जुलैपासून मोहरमनिमित्त सुरू होणार पंजांच्या मिरवणुका. 17 जुलै रोजी भारतीय चौकात पंजांची भेट आणि रात्री निघणार मशाल मिरवणूक. अवैध खडी क्रशर आणि दगडखाणी बंद करण्याचे तहसीलदार निलेश पाटील यांचे आदेश. 24 जुलैपर्यंत नवमतदारांनी मतदार यादीत नाव नोंदवण्याचं Solapur जिल्हा प्रशासनाचं आवाहन. माळशिरसचे मंडल अधिकारी संजय गिरमे यांच्याकडे बेहिशोबी मालमत्ता सापडल्याबद्दल त्यांच्यासह पत्नीवर गुन्हा दाखल. सर्वाधिक शेती उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांचा Solapur झेडपीच्या वतीनं कृषी दिनानिमित्त करण्यात आला सत्कार. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरीत जाऊन घेतला आषाढी वारीच्या कामांचा आढावा. आषाढी वारीपूर्वी सर्व कामं नियोजनानुसार करण्याबाबत दिले आदेश. जून 2023 मध्ये जीएसटीमधून मिळाले होते 1,73,000 कोटींचं उत्पन्न. यंदाच्या जूनमध्ये मिळालं 1,74,000 कोटी रुपयांचं जीएसटी उत्पन्न. चक्रीवादळामुळे टीम इंडिया अडकली बार्बाडोसमध्ये, त्यामुळे संघ 3 जुलैला भारतात येण्याची शक्यता. धाराशिव इथं 10 जुलै रोजी होणार मराठा जागृती शांतता रॅली. 50,000 मराठा बांधव सहभागी होण्याची शक्यता.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
नीट घोटाळ्याप्रकरणी अटकेत असलेले सोलापूरचे शिक्षक संजय जाधव आणि लातूरचे पठाण यांना सीबीआयचं पथक आज लातूरमधून दिल्लीला घेऊन जाणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आजपासून ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यास सुरुवात केली जाणार.
अंबादास दानवेंनी केलेल्या शिवीगाळीमुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी घेऊन प्रसाद लाड विधानसभेत एकटेच बसले आंदोलनाला. भुशी डॅमच्या दुर्घटनेनंतर मोठा निर्णय, पुण्यातील धबधबे पर्यटकांसाठी बंद, 30 सप्टेंबरपर्यंत नो एंट्री. अभिनेता सलमान खानला संपवण्यासाठी तुर्कीचं पिस्तूल, 25 लाखांची सुपारी, बिश्नोई गँगविरोधात आरोपपत्र दाखल.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
दक्षिण आशियातील सर्वात मोठी उड्डाण प्रशिक्षण संस्था अमरावतीमध्ये स्थापन होणार. एअर इंडिया आणि MADC यांच्यात संयुक्त करार. पुढील 2 दिवसात राज्यभरात मुसळधार पावसाचा इशारा. 6 जुलैपासून पाऊस जोर धरणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतले श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुकांचं दर्शन. पालखीचं सासवडकडे प्रस्थान होणार. अनिल परब यांचा विजय, भाजपच्या किरण शेलार यांचा पराभव. मुंबई पदवीधरमध्ये ठाकरे गटाचा डंका. बदनामी प्रकरणात मेधा पाटकरांना 5 महिने कारावास आणि 10 लाखांचा दंड. दिल्लीतील न्यायालयाचा निकाल.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.